शुक्रवारी 10 फेब्रुवारीला संध्याकाळी 6 वाजता Satrangi re या मराठी चित्रपटाचा premiere City Pride Kothrud Pune येथे संपन्न झाला. या प्रीमियरला थिएटर हाऊसफुल होते. अत्तर लावून निमंत्रितांचं स्वागत केल्यामुळे वातावरण अगदी सुवासिक झालं होतं.
गूंजेगी रे धुन हमारी, जुळते स्वप्नांशी सोयरी.
ही कथा आहे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकणाऱ्या चार मित्रांची.
घरच्यांसमोर जाऊ आणि त्यांना सांगू, आता आम्ही म्युझिकमध्येच करिअर करणार.
त्यांची स्वप्न, संगीताविषयीचं त्यांचं प्रेम आणि त्यांच्या घरातल्यांच्या अपेक्षा यामधल्या संघर्षाची ही कथा आहे.
अभ्यास अभ्यास, हे लोन ते लोन, हा कोर्स, बाहेर जाऊन शिक, जोशांचे मुलाचे मार्क, मला नाही करायचं आहे सगळं आता.
एक नवीन नॅशनल लेवलची बँड कॉम्पिटिशन होतीये.
आपलं म्युझिक, आपला बँड प्रमोट करायची संधी मिळते आपल्याला.
हा संघर्ष दाखवणारे संवाद हेमंत ढोमे आणि क्षितिज पटवर्धन यांनी उत्तमरित्या लिहिले आहेत.
गोरक्षबरोबर पुन्हा म्युझिक आणि बँडविषयी काहीही बोलू नको.
तू म्हणालास माझं कॉलेज आहे, मी थांबलो. तू म्हणालास तुझ्या एक्झाम्स आहेत, मी वाट पाहिली. पण आता काय? बस.
आता भगवान जरी आला ना तरी हे नाही होऊ शकत.
हे संवाद अगदी सहज सोपे असल्याने प्रत्येकाच्या मनाला भावतात. सुरुवातीची 15 मिनिटं वगळता नंतर नंतर कथा अधिकच रंगतदार होत गेली. चित्रपटाची कथा गोव्यात घडत असल्याने कॅमेरामन संदीप पाटील यांनी टिपलेले जुने आणि आधुनिक गोव्याचे चित्रीकरण नेत्रसुखद आहे. आजच्या तरुण पिढीचे विचार सादर करणाऱ्या या चित्रपटात प्रत्येकाची वेशभूषा आणि रंगभूषा विशेष लक्ष वेधून घेते आणि त्याचे श्रेय जाते अतुल सिधये यांना. या चित्रपटाची जान म्हणजे चित्रपटाचे संगीत. संगीत दिग्दर्शक अजय नाईक यांनी संगीत दिलेली गाणी विशेषतः रॉक the dance floor विशेष गाजते. हवे हे विश्व सारे हे गाणं सुनिधी चौहानने गायल्यानं या गाण्याला चार चांद लागले आहेत. सर्वच गाणी कथेला पोषक आहेत.
दुनिया सारी गूंजेगी
उलाढाल नंतर दिग्दर्शक आदित्य सरपोतदार याने Satrangi re द्वारे मराठी सिनेरसिकांना एक उत्कृष्ट चित्रपटाची भेट दिली आहे.
तू म्हणालास माझं कॉलेज आहे, मी थांबतो. तू म्हणालास तुझ्या एक्झाम्स आहेत, मी वाट पाहिली, पण आता काय? बस.
उच्च निर्मिती मूल्य आणि चकचकीत सादरीकरण असलेला हा चित्रपट आजचा तरुण वर्ग नक्कीच एन्जॉय करेल.
बस बात तुझी.